Amravati येथील संचारबंदीमध्ये बुधवारी सर्वात जास्त दुचाकी चालकांवरती धडक कार्यवाही करण्यात आली. फ्रेजरपुरा, गाडगेनगर, राजापेठ पोलिसांनी केलेली ही सर्वात जास्त कारवाई होती. अनेक गुन्हे दाखल करून अनेक वाहने यावेळी जप्त करण्यात आलेली आहे. Amravati शहरामध्ये सर्वात जास्त कोरोना रुग्ण आढळून येत असल्यामुळे प्रशासनाने 1 मार्चपासून कडक संचारबंदी लागू केली होती. मात्र या संचारबंदीत रस्त्यांवरती दिसत असलेली वाहने पाहता खरंच लॉकडाऊन आहे का असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न निर्माण झाला होता. खोटे कारण सांगून अनेक नागरिक विनाकारण आपली वाहने घेऊन रस्त्यावर फिरत असल्याची तक्रार पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांना मिळाली होती. यामध्ये आता विनापरवानगीने विनाकारण फिरणाऱ्यांवरती सक्त कार्यवाहीचे आदेश देऊन वाहन चालकांवरती कार्यवाही करण्यास सुरुवात झालेली आहे. बुधवारी अनेक पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी नाकाबंदीमध्ये शेकडो वाहन चालकांवर कार्यवाही केली. या कार्यवाहीमध्ये फ्रेजरपुरा पोलिसांनी सर्वात जास्त दुचाकी जप्त करून चालकांवरती गुन्हे दाखल केले. त्या पाठोपाठ गाडगेनगर, राजापेठ, नागपुरी गेट व बडनेरा पोलिसांनी सुद्धा दुचाकी चालकांवरती कार्यवाही केलेली आहे. जप्त करण्यात आलेली वाहने न्यायालयाच्या परवानगीने आता मूळ मालकांना परत केली जाणार आहेत. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.